चारशे लोकांना फ्रीज, कॉम्प्युटर आणि वेगवेगळ्या पद्धतीचं फर्निचर, ज्याला जशी मदत पाहिजे असेल तशी दिली आणि त्या ठिकाणच्या प्रत्येक औषध विक्रेत्याला पुन्हा उभं करण्याचं काम केलं. कामांची यादी जर वाचत मी राहिलो तर मला वाटतं पुढे कोणाला बोलण्याचीच गरज पडणार. आणि परिवार समजून त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं, त्याच्याकडे बघितलं आणि परिवारातील सदस्याची जशी आपण काळजी घेतो तशी आप्पांनी आमची काळजी घेतली. अनेक प्रकारच्या क्षेत्रामध्ये आप्पांचं जे काम, युथ क्लबचे अध्यक्ष कल्याणमध्ये आहेत, म्हणजे वयाने काही बिघडत आप्पा अध्यक्ष आहे. जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं उभं राहायचं आणि जो जो मदतीसाठी येईल त्याला शक्य ती मदत करायची. औषध विक्रेत्यांच्या वतीने आम्ही त्यांना हेच अभिष्ट चिंतन करतो की आप्पा आपल्याला ईश्वराने उदंड आयुष्य द्यावं, निरोगी आयुष्य द्यावं आणि पुन्हा एका शतकीय याच्यासाठी आम्ही त्याचे साक्षीदार आहोत.
शिंदे साहेब यांचं काही वेळातच इथे आगमन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालंय. जोरदार टाळ्यांनी आपण शिंदे साहेबांचं स्वागत करूया. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालंय. जोरदार टाळ्या. गेल्या अनेक वेळापासून आपण शिंदे साहेबांच्या आतुरतेने वाट पाहतोय. शिंदे साहेबांच्या हस्ते आज आपल्याला आपणवरती लिहिल्या गेलेल्या पुस्तकाचं प्रकाशन आपल्या या अनोख्या शुभेच्छा आपण स्वीकारल्या आहेत. मुख्यमंत्री, माफ करा, सध्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा आपल्या मोबाईलची टॉर्च ऑन करून आपल्याला प्रतिसाद दिला आहे. साहेब धन्यवाद.
किंवा रुपालीताई शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी सुलभाताई गायकवाड यांचा सन्मान करावा. त्यांचं स्वागत रुपाली रुपालीताई शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी पोलिसांना विनंती करतो की नंतर सर्वांना संधी देण्यात येईल. माझी विनंती आहे.
हॅलो हॅलो, एक रिक्वेस्ट आहे.
ठरवला पाहिजे. आज मौनी अमावस्या आहे आणि मौनी अमावस्येला सहसा लोक दान करतात, परंतु आप्पा तुम्ही दानशूरच असल्यामुळं ह्या मौनी मौनी अमावस्येच्या माध्यमातून बोलत असताना या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दानाचं काम आपण फार मोठ्या हिमतीनं आणि ताकदीनं केलं आहे आणि तुमच्या नावामध्ये जगन्नाथ आहे. मला या ठिकाणी आपल्याकडनं अपेक्षा आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आणि विशेष करून कल्याण शहराच्या ऐतिहासिक नगरीमध्ये आपण या परिसरामध्ये हायस्कूलला मदत केली, शाळांना मदत केली, इथे मेडिकल कॉलेज आपलं झालं पाहिजे. महायुतीची सत्ता या राज्यामध्ये आहे आणि आपण त्या घटक पक्षाचे घटक आहोत, त्याच्यामुळे आपण एक नक्कीच विचार करा आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठाणे जिल्ह्यामधल्या कल्याणमध्ये मेडिकल कॉलेज आपण सुरू करावं, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी लोकांना जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी सेवा देता येतील. सैनिकी स्कूल आहे, देशाचं रक्षण करण्याची जी भूमिका असते त्या रक्षणकर्त्यांना साथ आणि बळ देण्याचं, नवीन नवीन सै सैनिक निर्माण करण्याचं काम सुद्धा आपण या सैनिकी शाळेच्या माध्यमातून केलंय, याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून असं लोकाभिमुख असं नेतृत्व आहे आणि या लोकाभिमुख असं नेतृत्व या पुढच्या काळामध्ये कल्याणच्या नगरींनी जोपासलं पाहिजे आणि जोपासत असताना त्यांची मान शान या पुढच्या काळामध्ये आपण ठेवली पाहिजे. मला माहिती आहे आपण विधान परिषदेवर आलात, विधान परिषदेमध्ये काम चांगल्या प्रकारे केलं, निरनिराळे प्रश्न सोडवण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला, संघटना सुद्धा मजबूत करण्याचा आपण प्रयत्न केला, समाजामधला जो खालचा घटक आहे, छोटा घटक आहे, त्याला सुद्धा शक्ती आणि बळ देण्याचं काम आपण केलं. विशेषतः मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, त्याचबरोबर दीनदलित असेल, त्या सगळ्यांना शक्ती आणि बळ देण्याचं काम आपण जसं करतात तसं दर गुरु दर गुरुवारी आपला दरबार भरत असतो आणि त्या दरबारामध्ये जास्तीत जास्त सुविधा गोरगरिबाला, पेशंटला जी काय मदत देता येणं ते देण्याचं काम आपल्या माध्यमातून होतं. म्हणजे आरोग्याच्या सुविधा आपण देता. मगाशी जिथे ज्याचा उल्लेख आमच्या डॉक्टर वजेनी कवितेच्या माध्यमातून केला, सांस्कृतिक वारसा असलेली ही कल्याणची पुण्यनगरी आहे आणि म्हणून संस्कृतीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं काम आपण संस्कार देण्याचं काम सुद्धा आपण करतो. कोळशेवाडीमध्ये क्रीडांगण आहेत, आता क्रीडांगणं कमी होत चाललीत, परंतु कबड्डीसारखं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रात सुद्धा नैपुण्य दाखवण्याचं काम आपल्या माध्यमातून होतंय. कुणाचा आपला मी जास्त वेळ घेत नाही, परंतु पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राची आणि देशाची शान वाढवण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि विशेषतः शिंदे म्हणून, मराठा म्हणून तुम सार्थ अभिमान आम्हा तुमचा आहे की आपण चांगल्या प्रकारचं काम या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये केलेलं आहे. त्याची नक्कीच पावती देश घेतल्याशिवाय राहणार नाही, आमचं नेतृत्व घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब येणार होते, परंतु ते जरी आले नसले तरी त्यांचा आशीर्वाद नेहमीच आपल्या पाठीशी असतो. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आपण पंच्याहत्तर जोडप्यांचा इथे पुण्यामध्ये चांगल्या प्रकारचा विवाह सोहळा केला, ती सुद्धा एक समाजाला दिशा देणारी गोष्ट आहे. कौतुकास्पद असा सोहळा त्या ठिकाणी झाला आणि या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष आपली पूर्ण होत होत असताना या ठिकाणी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आलेले आहेत, बाकी मान्य नेते मंडळीसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्यासुद्धा माध्यमातून या पुढच्या काळामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्याकडनं जी जी मदत करतं शक्य येणार होणार आहे ती करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपल्याला उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारची आई जग जगदंबेचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे या ठिकाणचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर अप्पांचा आणि आमचा संबंध तसा वर्षानुवर्षांचा संबंध, परंतु अप्पांबद्दल काय सांगावं तर अप्पांनी वर्षानुवर्ष ज्या पद्धतीने त्यांच्याकडे असणारे मेडिकल असोसिएशन ते ते अध्यक्ष म्हणून काम करत असताना समाजाची ज्या पद्धतीने सेवा करण्याचं व्रत हातात घेतलं, खरं तर आमच्यासारखे सर्वजण की जे त्यांच्या प्रेमात पडले असे आप्पा, आणि आप्पांनी गेली वर्षानुवर्ष मेडिकल क्षेत्रामध्ये रुग्णसेवा कशी करता येऊ शकते हेही लोकांना दाखवून दिलं. आणि म्हणून गेली अनेक वर्ष अजातशत्रू म्हणून या क्षेत्रामध्ये ते सातत्याने वावरताना दिसतात. अप्पांचं आणि एक पितृतुल्य असं व्यक्तिमत्व ज्याला म्हणतात, राजकारणाच्या पलीकडे आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना नेहमीच एखादी गोष्ट चांगली झाली तर नक्कीच शाबासकीची थाप पाठीवरती देणं आणि नेहमीच पॉझिटिव्ह पद्धतीने मार्गदर्शन करत राहणं, असे राजकारणामध्ये काम करणारे फार कमी मंडळी असतात आणि त्यामधले आप्पा. त्यामुळे माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या पाठीमागे कोणतंही पूर्वीचं असणारं राजकीय पाठबळ नसताना सुद्धा आमच्यासारखे काही कार्यकर्ते जे आज राजकारणामध्ये जे तग भरून राहिले ते आप्पांसारख्या पितृतुल्य अशा सर्व मंडळींच्या आशीर्वादामुळेच. आणि म्हणून त्यांच्या या एवढ्या वर्षाच्या हे सेवाव्रती व्रत जे त्यांनी हाती घेतलं आणि जे सातत्याने आम्हाला आठवतं की कोरोनाच्या काळामध्ये रेमडेसिवीरचा असणारा तुटवडा आणि मग हजारो लोकांना जीवनदान देण्यासाठी त्यांची असणारी धडपड, या सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या पद्धतीने पुढे नेण्याचं काम केलं, खरं तर आमच्यासारखे आम्ही सर्व इथे व्यासपीठावरती समोर उपस्थित असणारे आणि समोर बसलेल्या सगळ्यांना या सर्व गोष्टीची कल्पना आहे. आणि म्हणूनच हा जनसमुदाय आज आपण पाहतो आहे तो खरं तर त्यांच्या प्रेमापोटीच या ठिकाणी आला आहे. आणि मी सुद्धा खरं तर त्यांच्या प्रेमापोटीच त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलो आहे. मी ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करेन की त्यांना चांगलं आरोग्य यानंतरच्या काळात मिळो आणि त्यांच्या मनोमनी ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या ईश्वर नक्की पूर्ण करेल याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना तीव्र अभिवादन करून आज ज्यांचा आपण सत्कार करत आहोत, ज्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आज त्यांच्यासाठी आपण सर्व हा जनसमाज जमलेला आहे. एकोणावीसशे साठ सालापासून आप्पा शिंदेचे आणि माझे घरचे संबंध आहे. या कल्याण पूर्व विभागामध्ये, कल्याण तालुक्या म्हणजे शहरामध्ये त्याला लाईट नव्हते, पाणी नव्हतं. अशा वेळेला आप्पा शिंदेचं जे घर आहे, जे बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी चाळीमध्ये ते राहत होते. आप्पा शिंदेचे जी धर्मपत्नी आहे ती चाळीसगावची आहे. माझं जन्मगाव चाळीसगाव आहे. आणि त्यावेळेला सुद्धा त्यांच्या घरी जाऊन आलो. त्यांच्या कल्याण चाळीसगावमध्ये एक बुक स्टॉल आहे, हॉटेल आहे तहसीलदार ऑफिस जवळ, म्हणजे ते चाळीसगावचे जावई. ज्या वेळेला त्यांचे वडील सखाराम शिंदे हे आणि आम्ही एकत्र काम करतोय, सखाराम शिंदे त्यांच्या वडिलांचा आशीर्वाद मला. माझा वय वर्ष शहाऐंशी, आप्पा शिंदेचं वय वर्ष पंच्याहत्तर, म्हणजे अकरा वर्षांनी मी मोठा आहे. चाळीसगावला बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलं, त्यांचे आशीर्वाद माझ्या मागे आहे आणि मला आप्पा शिंदेला आशीर्वाद द्यायचा अधिकार मला आहे, म्हणून मी त्यांना आधी बाबासाहेबांच्या आशीर्वादाने मी मोठा झालो. आप्पा शिंदे हे राष्ट्र सेवा दलामध्ये माझे विद्यार्थी आहे आणि ते स्वतः सांगतात की अण्णांच्या मार्गदर्शनामध्ये मोठं झालेलं आहे. आज त्यांचे जे निलेश शिंदे आहे, त्यांचे मुलं डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, अशी त्यांची घराची प्रगती व्हा, त्यांचं आयुष्य पुढे वाढावा, एवढं बोलून मी रोकडे कुटुंबाला आशीर्वाद देतो की यांचं भवितव्य पुढे चांगलं व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
आपल्या राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे पाचच मिनिटात या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज आपल्या कल्याणकरांच्याच नव्हे तर देशभरातील सर्व केमिस्ट लोकांच्या हृदयावर राज्य करणारे आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित कल्याणकरांना खऱ्या अर्थाने आप्पांच्या कामाचा आवाका थोडा समजला असेल. मी थोडा म्हणतोय. अजूनपर्यंत आप्पांची ओळख ही या कल्याणकरांसाठी अशी होती की आप्पांचा हात म्हणजे जगन्नाथ. अडीअडचणीत असलेल्या प्रत्येक व्यक्तीने जावं आणि आपल्या अडचणी आपणकडून सोडवून घ्याव्यात. मग ती अडचण कोणतीही असो, आरोग्य क्षेत्रातली असो, क्रीडा क्षेत्रातली असो, राजकीय क्षेत्रातली असो, सामाजिक असो, अगदी वैयक्तिक आर्थिक अडचण सुद्धा असो, अशा सगळ्या गोष्टीसाठी या कल्याणकरांसाठी खऱ्या अर्थाने आप्पांचा हात हा जगन्नाथ आणि त्या खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या पाठीवरचा हात जगन्नाथ हे जे वाक्य लिहिलेलं आहे ते आप्पांना अक्षरशः शब्दशः लागू पडतं.
आप्पा ही या कल्याणकरांना लाभलेली दैवी देणगी आहे आणि म्हणून गेल्या अनेक वर्षांमध्ये आमच्यासारखी पिढी ही जवळपास आता दुसरी पिढी आहे, आता आमची तिसरी पिढी सुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. अशा सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आप्पा जात धर्म पंथ दातृत्व हे कायम आपल्याकडे राहावं म्हणून आपल्याला लक्ष्मी प्रसन्न राहावी.
तो ते.
आपल्या माध्यमामधून अनेकांना आशीर्वाद मिळालेत आणि ते आशीर्वाद देण्याकरता सरस्वती आपल्यावरती आजपर्यंत प्रसन्न आहे, ती शेवटपर्यंत प्रसन्न राहावी. आणि ज्या धन्वंतरीमुळं या मेडिकल क्षेत्रातले आरोग्यदूत म्हणून आपण जगभरामध्ये प्रसिद्ध आहात, ते आरोग्यदूत म्हणून आपण काम करत राहावं आणि ही सगळ्यांवरती सेवा करत राहावी. त्यासाठी सुद्धा आपल्याला पंच्याहत्तरीच नव्हे तर आपला शतक महोत्सव सुद्धा साजरा व्हावा, त्यासाठी आपल्याला निरोगी दीर्घायुष्य लावं, यासाठी आपल्यावरती धन्वंतरी प्रसन्न राहावी. आप्पा आपल्याला पुन्हा एकदा या कल्याणकरांच्या वतीने आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपला आशीर्वाद आम्हा सगळ्यांसाठी निरंतर लाभत राहो आणि आपल्या मार्गदर्शनामध्ये खऱ्या अर्थाने या कल्याण पूर्वमध्ये एक सामाजिक बांधिलकी असलेलं एक चांगल्या प्रकारचं वातावरण हे आपल्यामुळं निर्माण हो अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला आपल्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमच्या हातातनं अशी सेवा लोकांची घडत राहावं, गोरगरिबांची सेवा घडत. तुमचा वाढदिवस आहे, पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, आमच्या सर्वांसाठी अतिशय गर्वाची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आपलं अभिष्ट चिंतन करण्यासाठी, आपल्याला सदिच्छा भेट देण्यासाठी, आपल्या ह्या महोत्सवामध्ये सामील होण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मला वाटतं सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी देखील आप्पा या ठिकाणी आलेले आहेत आणि हे दर्शवतं की तुमच्यावर प्रेम करणारी जनता राजकारणाच्या पलीकडे, पक्ष भेदभावाच्या पलीकडे आहे आणि म्हणूनच मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने आपणाला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.